यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी बहुल असलेल्या राळेगाव विधानसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाकडून आदिवासी बिरसा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे निवडणुकीच्या मैदानात आहेत. सुशिक्षित आणि सामाजिक जाण असलेले युवा डॉक्टर कुळमेथे यांचा या मतदारसंघात मोठा असा युवकांचं संघटन आहे. विधानसभा निवडणुकीला पहिल्यांदा सामोरं जात असलेले डॉक्टर कुळमेथे यांनी प्रचाराच्या धावपळीत vidarbha times news सोबत बोलताना आपल्या मतदारसंघात प्रस्थापित पक्ष आणि राजकारण्यांवर हल्लाबोल करून विकासाच्या विविध मुद्द्यांवर आपल्या भावना व्यक्त केल्या.
जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत, मोठा संघटन आहेत आणि या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाकडून ते निवडणुकीत उभे उभे आहेत. प्रचारादरम्यान आम्ही त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यासोबत डॉक्टर अरविंद कुळमेथे आहे, बोलूया. सर, एकूणच राळेगाव मतदारसंघात काय परिस्थिती आहे सध्या?
आता राळेगाव मतदारसंघामध्ये <clears throat> लोकांना नवीन चेहरा अपेक्षित आहे. लोकांनी नवीन चेहऱ्याची मागणी केलेली आहे. लोकांना हे जे आजी माजी आमदार आहे, बीजेपीचे आमदार आणि आपले काँग्रेसचे आमदार, लोकांची जनमानसांची अशी भावना आहे की आम्ही एकाला विटलो आणि एकाला बोर झालोय, अशा पद्धतीची जनतेची प्रतिक्रिया आहे. त्याच्यामुळे जनतेची मागणीच आहे आणि जनता नवीन चेहऱ्यालाच यावेळेस संधी देणार आहे. तिन्ही शहरामध्ये एवढा मोठा बेंबडा प्रकल्प असताना सुद्धा तिन्ही शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई, आठ आठ दिवसाला पाणी येतो लोकांना, त्याच्यातही शुद्ध पाणी येत नाही आणि त्या बेंबडा प्रकल्पाचं तर पाणी शेतकऱ्यांना फार कमी, शेतकऱ्यांना पाच टक्के शेतकऱ्यांना सुद्धा मिळत नाही. या संदर्भात कधीही आजी माजी दोन्ही आमदारांनी सभागृहात प्रश्न उपस्थित केला नाही आणि त्याची जे त्या का ते जे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं ते काम सुद्धा पूर्ण झालेलं नाही. रस्त्याच्या बाबतीत तसंच, रस्ते अतिशय रस्ते आहेत आणि अतिशय खराब रस्ते आहेत, दुर्गम भागात सुद्धा जाणं एवढं कठीण आहे. भूमिपूजन झालंय, दोन पंचवार्षिक गेल्या. आता विद्यमान आमदार जे भाजपचे आहे आदरणीय अशोक भाऊ उईके यांनी काय कुठं कोणाच्या घशात टाकली सूतगिरणी याच्या संदर्भात अजूनही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की कुठे गेली ही सूतगिरणी. ते भूमिपूजन झालंय, त्याचे काय निधी आला, काय झालं काहीच माहित नाही आणि ते सूतगिरणी सुद्धा या दोन पंचवार्षिक भोगल्यानंतरही ती सूतगिरणी सुरू झालेली नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जवळपास चाळीस हजार असे शेतकरी आहे की ज्यांनी जमिनी वाहत असताना ज्या जमिनीचे पट्टे आहेत, समजा ते गायरान जमिनीचे पट्टे आहेत, जे अतिक्रमण केलंय आणि तिथे शेती वाहतात, त्या जमिनीचे पट्टे सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्या संदर्भात नेहमी आपले जे शेतकरी आहेत बांधव ते नेहमी आंदोलन, मोर्चे आणि उपोषण करतात, परंतु त्यांना सुद्धा न्याय मिळवून देण्याचं काम या दोन्ही लोकांनी केलं आहे. आज विद्यार्थ्यांसाठी कुठल्याही पद्धतीचं मोठं कॉलेज नाही, शिक्षणाची व्यवस्थित व्यवस्था नाही.